सगळी सोय केली जाईल तुमची. ओके, हा चला. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र गावातलेच आहेत. वा वा वा, कसं आहे हो का? न्यम न्यम. असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या. भाऊ काय नव्हतं काय की? असू द्या, असू द्या, असू द्या. ओके, असू द्या. नवरी मात्र ऐका ऐका, नवरी मात्र हा लक्ष देऊन ऐका, माझ्याकडे ऐका. नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र बाबळगावचेच आहेत. कसं वाटतंय?
एकदम भारी.
नवरी मा आता पण नवरी मात्र लातूरून आली, नवरदेव मात्र गावातलेच आहेत. पण आता एवढी वराड मंडळी जमली, एवढी वराड मंडळी जमली, पण नवरदेवाकडली कुठली, नवरीकडली कुठली काय ओळखायलाच येत नाही. एकदा आमच्या नवरदेवाकडून आलेली वराड मंडळी वरे हात करा, वरे हात करा नवरदेवाकडून आलेली. वा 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 वा, घ्या हात खाली. आता नवरीकडून आलेली, हा त्यो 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 बा बाकीचे काय गळा आली ती काय नुसते. असू द्या, असू द्या. लग्नाच्या अगोदर जेवणाची पंगत झाली, त्याच्यामुळे कुणीही आता अपेक्षा करू नका. चला, नवरदेवाचे मामा आणि नवरीचे मामा असं दोघ जण चला लवकर. आता मामा, ओके, नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा आणि दोन बामण काका, दोन बामण काका आणि दोघ जण चला या लवकर चला काका, कारण पुन्हा आम्हाला लग्न झाल्यानंतर पुन्हा आम्हाला हनीमूनला जायचंय. चला चला, उठा उठा उठा. आला आला, इकडून एक, इकडून एक, इकडून एक, या या. वा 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 वा, असू द्या, असू द्या. चला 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 लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या. टाळ वाजवा, टाळ टाळ.
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, हो लग्नाला माझ्या, लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या,
लग्नाला मा लग्नाला माझ्या,
चला चला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला.
हळद वाटोणी वाटीला पाटा, हळद वाटोणी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. वाटोळ खाली बसा. वाटोळ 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 मावशी, मी म्हणती मी म्हणती ह्यांच्या सोबत लावण्याऐवजी ह्यांच्या सोबत लावण्याऐवजी तुम्ही कसं तुम्ही इथं राहा
नवरदेव उभा राहा, त्याला काय पडून
आज बाकीचे बसून घ्या म्हणून बिना कामाचे. हा ओके, तुम्ही वाटा का मामा, या या या, तुमचं काम आहे की राव, असं कसं करा. या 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 पुढे या पुढे या मामा, मामा पुढे.
ते टाळ काढा पायातले, पाया तोडवाले टाळ,
टाळा टाळावाला काय तुम्ही टाळा बाजूला काढावे.
टाळ काढा बाजूला.
चला मी म्हणती चला चला, हा फक्त तुमचा कालवा जास्त व्हायला बघा. हा चला ऐका ऐका ऐका, चला चला लग्नाला
चला चला लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या.
लग्नाला माझ्या, चला चला लग्नाला माझ्या, चला चला. हळद वाटणी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. वाटोळ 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 मावशी, मी म्हणती ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी ह्यांच्यासोबत लावण्याऐवजी आमच्या त्या देखण्या बाबासोबत जर लावला असता तर कसाही रुक्मिणी सारखा जोडा जमला असता. एक पण आता कसं का असं पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून हळद वाटणी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा. आणि बाबा रे बाबा, ए काका ती बघतोय माझ्याकडे जरा वरी धरा.
आहा
आणि बाबा रे बाबा हेच न माझं लगीन लावा, बाबा रे बाबा हेच न माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा माझं लगीन लावा, बाबा रे बाबा माझं लगीन लावा,
हेच न माझं लगीन लावा,
माझं लगीन लावा,
लगीन लावा,
माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा.
बाबा रे बाबा माझं लगीन लावा, बाबा रे बाबा
सगळी वराड मंडळी आली का?
आली
आली का सगळी वराड मंडळी? सगळ्यांना अक्षदा मिळाला का? सगळ्यांना अक्षदा मिळाला का?
मिळाला.
जरी नाही मिळाला.
दगड कोणी मारू नका. आणखीन एक विशेष सूचना, लग्नाच्या अगोदर जेवणाची पंगत झाल्या, त्याच्यामुळे लग्न झाल्यानंतर कोणीही पंक्ती धरण्याचा प्रयत्न करू नका. आणि जेवणाची व्यवस्था जरी अगोदर केलेली जरी असली, जेवणाची व्यवस्था जरी अगोदर केलेली जरी असली तर लग्नानंतरच आहेर तुमचा स्वीकारला जाईल. त्याच्यामुळे आहेर केल्याशिवाय कोणीही घरी जाऊ नये. सगळ्याला नम्रतेची विनंती. चला चला, सगळे सगळे आली का वरण मंडळी?
हो हो.
सगळ्यांना अक्षदा मिळाला का? कस काय मावशी? पण लग्नाच्या अगोदर मी माझ्या मामाचा मी माझ्या मामाचा आणि आमच्या नवरदेवाच्या मामाचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते.
हा
या या माझे मामा या पुढे. हे माझे मामा,
हा
आमच्या नवरदेवाचे, या हे आमच्या नवरदेवाचे मामा. मामा पुढे या. लय तुमची फुलाची मिठी दिसायला, राहू द्या. <laughs> असू द्या असू द्या मामा, राहू द्या तवर म्हणा. हे आमच्या नवरदेवाचे मामा आणि हे हे माझे मामा.
हा तुमचे मामा
हे आमच्या
नवरदेवाचे
पण नवरदेवाचा मामा कस काय एवढा चेकाळला गे? मामा कसं वाटतंय?
गार गार वाट.
चांगलं चांगलंच लॉकडाऊन पचवलेलं दिसतंय. असू द्या असू द्या असू द्या. हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे नवरदेवाचे मामा आणि हे माझे मामा.
हा हा तुमचे मामा
नवरी मुलीच्या मामा.
पण पण सर्वात आधी सर्वात आधी दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात.
हा
दोन्हीही मामा माझ्या लग्नाला उपस्थित आहात म्हणून तुम्हाला धनुर्वाद.
धन्यवाद मामा, धन्यवाद.
काय धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा, हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा
मामा जय हरी, जय हरी म्हणा, जय नाही जय हरी म्हणा, जय हरी असं. हा, ओके ओके ओके, असू द्या. हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
हा सध्या बरोबर
कुठं कुठं?
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलियाला. मामांचा लयच बेला मामा कस काय? हा, असू द्या, असू द्या मामा. हा, फक्त कालवा करू नका, राहू द्या राहू द्या, कशाचीच गरज नाही, फक्त माझ्याकडे लक्ष द्या. हे आमच्या नवरदेवाचे मामा, हे सध्या ऑस्ट्रेलियाला असतात.
हा
कुठं?
ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलियाला. आणि ऑस्ट्रेलियाला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
होय.
बरोबर आहे का ना मामा? बरोबर आहे.
ए कर्मा राहिलो का?
हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा.
हे सध्या ऑस्ट्रेलियाला मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
सध्या हा. बर.
तुम्ही यांच्या कपड्यावर जाऊ नका, मामांचा नाईटचा ड्रेस आहे.
हा. वा क्या बात.
हे आमच्या नवरदेवाचे मामा ऑस्ट्रेलियाला.
हा.
पण मला एक अगोदर एक असं सांगावं वाटतं, मामांना बत्तीस दात होता, बत्तीस बत्तीस दात होता काका, पण आता तीसच आहे ती, तीसच आहे ती.
ऑस्ट्रेलियाला. हा. बत्तीस. आता तीस. कस काय?
मामीनं पाडलं
दोन.
काय तर सांगत आणि राहू द्या. हे आमच्या नवरदेवाचे मामा.
हा.
हे ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरात मध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हा. बर. होय.
मामा तुम्ही टेन्शन घेऊ नका. ओके. हे सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हा. बर. हा.
ते सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या ऑस्ट्रेलियाला एका मोठ्या शहरामध्ये सध्या सध्या चपल्या सांडायचं काम करतात.
सध्या. हा. बर. सध्या. सध्या. हा. बर. सध्या. सध्या.
हे माझे मामा,
हा. हॅलो.
हे माझे मामा हे लंडनला असतात, लंडनला.
हा. कुठं? लंडनला.
थांब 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 सर, यांचे तीन घंटे झालं फुलासाठी मिठे झालं. शांत बस भाऊ, शांत बस.
चल.
लंडनला आणि मामांचा खूप मोठा बिझनेस आहे.
हा. होय.
ते सध्या लंडनला एका मोठ्या शहरामध्ये सध्या फुग्यावर केस ऐकतात, केसावर फुग, फुग्यावर केस.
सध्या. हा. बर. सध्या. हा. केसावर फुग, फुग्यावर केस
वराड मंडळी आली का?
आली.
सगळ्यांना अक्षदा मिळाला का? आणि लग्नाला सुरुवात करायची का? करायची का सुरुवात?
हो.
शुभमंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं.
मोरेश्वरं बल्लाळो मुरुडं विनायकं चिंतामणी देवरत्नं लेण्याद्री गिरिजात्मकं सर्वदं विघ्नेश्वरं गोदरं राम राज संस्थितं गणपती सदा शुभमंगल सावधान.
परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला पार पडला. नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, तुम्हाला हात जोडून विनंती, आहेर करून खाली बसून घ्या बरं तुम्ही लवकर. चला, परंपरेप्रमाणे लग्न सोहळा पार पडला. आता नाव घेण्याचा कार्यक्रम. एक गिर एक गिर
घ्या म्हणावं.
कसं असते मावशी, आतापासून रेटलं तर पुढे बरं जाते.
सासूबाई.
सासू बसली आईस पैस, आरची माझी गवळ्याची म्हैस.
अरे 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 मावशी, दिसायला जरी गरीब असले तर चाबरा आहे. काय म्हणलं ऐकलं का? सासूबाई बसली आईस पाईस म्हण, सासूबाई बसली आईस पाईस म्हण आणि आरची माझी गवळ्याची म्हैस म्हण. खरं सांगा मावशा हो, इथं कुणी माझ्या आईसारखं आहे, कुणी माझ्या मावशीसारखं आहे. खरं सांगा मावशा हो, मी काय तुम्हाला काय म्हशीसारखी दिसते होय? मी दिसते का नाही मारुती कार?
नाही. आहा.
आणि काही कसं दिसते बघा, तीन चाकी टमटम. पण आता कसं का असं ना, पदरात घेतल्याशिवाय पर्याय नाही. मालक तुमचं नाव काय? रामभाऊ. रामभाऊ,
काय झालं?
बरं झालं या मग जुळलं, बरं झालं या मग जुळलं, कारण माझ्या पहिले बी मालकाचं नाव रामभाऊ होत.
कस काय जुळलं? कस काय?
ऐका नाव घेते, ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. आला आला रुखवत रुखवत होता त्या जिलबीचा येडा. आला आला रुखवत रुखवत होता जिलबीचा येडा. मी म्हैस तर ही रामभाऊ बकालीचा रेडा. ते आता सुंदर नाव घेते, लक्ष दे नाही.
हा.
दुरून जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तार आडकी त्याला घुंगर बारा सुपारी कापते, करा करा पान खाते, तेरा तेरा तिकडून व्यापारी काढते पदर घालते वारा. वाड्यात वाड सात वाड सात वाड्या सात दरवाज, सात दरवाजाला सात कुलप, सात कुलपाचे होते. मी किल्ली उघडते देवखोली, देवखोलीत होता खाटखाटावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती बशी, बशीत होता कप, कपात होता दूध, दुधात पडली माशी, रामभाऊ गेले काशी. तर त्यांच्या नावानं धरते कालची मार्गशीर्षी एकादशी. आता इंग्लिश नाव घेते, इंग्लिश इंग्लिश नाव घेते, इंग्लिश. लक्ष देऊ नाही का?
हा.
माझं शिक्षण काय कमी झालं नाही, माझं काय शिक्षण कमी झालं नाही. आणखीन दोन चार वर्ष जर शिकले असते ना तर नक्कीच पहिली पास झाली असते.
हा.
हे लक्ष दे नाही का? हा, this is my girl. लक्ष दे नाही का? This is my girl. Datta प्रभूचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. This is my girl. Datta प्रभूचे दोन्ही चरण मी माझ्या हृदयात धरलं. चपळा चपळ जात हरणाची सेवा करते तुम्हा सर्व बसलेल्या माऊली भक्ताच्या चरणाची. एक खास तुमच्यासाठी नाव घेते, लक्ष लक्ष देऊ नका. पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, पहाटेच्या प्रहरी कोंबडं कुकत, आमचं लग्न फुकट लावून जाणाऱ्याच्या तोंडाकडे बघून कुत्रं भुकत. हे झालं लग्न. सांगा ना. शिवनाथ डोलकुले यांच्याकडून या लग्नासाठी एकशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील.
टुकुर टुकुर देखते हो. नाव सांग. अंबादास आडे यांच्याकडून सुद्धा या लग्नासाठी एकशे एक रुपयाचा आहेर आलेला आहे. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. हे झालं लग्न मावशी. आणि लग्नाचं भारूड आहे का? लग्नाचं भारूड आहे का? हळद वाटोनी वाटीला पाटा. सोपान काका यांच्याकडून सुद्धा या लग्नासाठी दोनशे एक रुपयाचा आहेर. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. हळद वाटोनी वाटोनी वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा मोठा हळदी नवटा, नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी. हा मावशी, एकनाथ महाराजांनी भारूड लिहिलं हो. ऐका, एकनाथ महाराजांनी भारुडाची ऐका ऐका लक्ष दे ऐका, फक्त बोल नका, लक्ष दे ऐका. एकनाथ महाराजांनी लग्न लावलं मावशी हो. एकनाथ महाराजांनी लग्न लावलं, पण कुणाचं लावलं बाबा? कोण होता नवरा, कोण होती नवरी, कुणाचं लग्न लावलं? मन आणि बुद्धीचं लग्न लावलं. कुणाचं लावलं?
मनाने
मन आणि बुद्धीचं लग्न लावलं. एके ठिकाणी मन आणि बुद्धी सांगितली मावशी, आणि दुसरे ठिकाणी भगवान परमात्मा, आणि दुसरी ती म्हणजे माया सांगितली. म्हणून ह्या देहातून प्राण निघून गेल्यानंतर हा देह नागवाच राहतो. नागवा ही उपमा ह्या देहाला दिलेली आहे. म्हणून आमचे एकनाथ महाराज म्हणतात, नागवा नवरा नागवी नवरी दोघे बैसले चराचरी, नागव्या नवऱ्याने नवरी नेसली, नागव्या नवरीने नवरा वेदला, सभा मंडपी दोघे ती दोघे आणि एका जनार्दनी नाचती भोगे. मावशी, मुलीचं लग्न झालं. मुलीचं लग्न झाल्यानंतर मुलीला सासरे जावं वाटत नाही, पण जावं जावं लागतं.
लागतं.
कारण लहानपणीचे मैत्र मैत्रिणी, आई वडील, नातेवाईक, गणगोत एवढं सोडून मुलीला एकटीला सासरे जावं वाटत नाही मावशी, पण जावं जावं लागतं. आमच्या तुकोबारायांनी सुंदर असं वर्णन केले, लक्ष देऊ नाही का? आ कन्या सासुरासी जाई मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेट श्री केशवा.
ऐसे झाले माझ्या जीवा, तेव्हा भेट.
तैसे झाले माझ्या जीवा, तेव्हा भेटासी केशवा. तैसे झाले माझ्या जीवा, तेव्हा भेटासी केशवा.